नमस्ते, मी किरण साठे, 43 माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार असून मला या ठिकाणी एक मुस्लिम समाजाला आव्हान करायचं आहे. वेळापूर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये नितेश राणेंच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा काढण्यात आला होता आणि त्या मोर्चाचं नियोजन कोणी केलं होतं हे संपूर्ण माळशिरस तालुक्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम समाजातील समाज बांधवांना माहिती आहे. आणि त्या व्यासपीठावरती आता सध्या एका पक्षाचा उमेदवार असलेला व्यक्ती त्या स्टेजवरती होता आणि त्यानेही भाषण त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये केलं होतं आणि मुस्लिम समाजाच्या भावना त्या ठिकाणी दुखवण्यासारखे वक्तव्य या सध्या विद्यमान असलेल्या उमेदवाराने केलं होतं आणि मुस्लिम समाजामध्ये दहशतीचं वातावरण पसरावं या भावनेतून तो काढलेला मोर्चा होता. आम्ही चुकीच्या गोष्टीचं कुठेही समर्थन करणार नाही, परंतु एखाद्या समाजामध्ये भीती निर्माण करण्यासाठी ज्या प्रकारे त्या ठिकाणी मोर्चा आयोजित केला होता, त्यावेळेस ज्या लोकांनी, ज्या उमेदवारांनी त्या ठिकाणी मोर्चामध्ये उपस्थित राहून भाषण केलं त्याला आपण मतदान करणार आहात का, असा माझा प्रश्न आहे. किरण साठे या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून नेहमीच आणि किरण साठे वैयक्तिक म्हणून मुस्लिम समाजाच्या पाठीशी नेहमी उभं राहण्याचं काम मी स्वतः केलेलं आहे आणि भविष्यातही मुस्लिम समाजाच्या पाठीशी उभं राहण्याचा शब्द या माढा लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून देतो. माझं चिन्ह आहे रिक्षा आणि रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून मला मुस्लिम समाजातील तमाम समाज बांधवांनी मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आवाहन करून या ठिकाणी पुन्हा एकदा सांगेन की मुस्लिम समाजाच्या कोणत्याही अडीअडचणीमध्ये अकलूजमध्ये काढलेला जो मोर्चा होता त्या मोर्चामध्ये सुद्धा मी सामील होऊन बहुसंख्यांनी आम्ही मुस्लिम समाजाच्या मागणीला पाठिंबा दिला होता. म्हणून माझी मुस्लिम समाजाला विनंती राहील की आपणही मला या रिक्षाच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि वेळापूरच्या मोर्चामध्ये जी लोक त्या मोर्चाच्या व्यासपीठावर होती त्या सर्वांना आपण बारकाईने निरीक्षण करून त्या सर्वांना आपण डावलण्याचं काम करावं आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी एवढी चांगली संधी आपल्याला मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करून मला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढं आव्हान मी या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहे.